प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी, महागाई भत्त्यात सात टक्क्यांनी वाढ. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या विभागांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चक्क सात टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. सरकारने नुकताच एक जी आर जाहीर करून याबाबतची माहिती जाहीर केली. यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एकशे पंचवीस टक्के एवढा होता. त्यामध्ये सात टक्क्यांची वाढ करून तो आता एकशे बत्तीस टक्के करण्यात आला आहे. एक जुलै दोन हजार सोळा पासून हा वाढीव भत्ता लागू करण्यात आला. त्यामुळे गेल्या नऊ महिन्यांची थकबाकी सुद्धा कर्मचाऱ्यांना रोख स्वरूपात दिली जाणार आहे. या वाढीव भत्त्याचा फायदा सोळा लाख विद्यमान कर्मचाऱ्यांसह सहा लाख निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांना सुद्धा होणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.